लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ईद उल अझहा निमित्त फुलंब्री पोलिसांचा कडक बंदोबस्त. रात्री उशिरापर्यंत सुरू असणारे हॉटेल दुकाने बंद केली. फुलंब्री येथे ईद उल अझहा निमित्त टी पॉईंटवरील रात्री उशिरापर्यंत सुरू असलेले हॉटेल दुकाने बंद करण्यात आली होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक सतरा जून रोजीपासून ईद उल अझहा सण सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील टी पॉईंट व इतर ठिकाणी रात्रीच्या वेळी उशिरापर्यंत सुरू राहणारे हॉटेल, पानटपऱ्या, अंडा ऑमलेट, हातगाडे, फळ फ्रूटची दुकाने अशा सर्वच दुकाने व मार्केट रात्री दहा वाजता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बंद करण्यात आली. तसेच रात्रभर पोलीस ठाण्याचे कर्मचाऱ्यांसह वाहन पेट्रोलिंग करत होतं, तर अनेक पोलीस कर्मचारी साध्या वेशमध्ये शहरभर लक्ष ठेवून होते. ईद उल अज़ह हा सण सर्वांनी शांततेत व कायद्याच्या चौकटीत राहून करावा असे आवाहन फुलंब्री पोलिसांतर्फे सांगण्यात आले. यावेळी फुलंब्री टी पॉईंटवर पोलीस निरीक्षक संजय सहाणे, गोपनीय शाखेचे पोलीस अनिल शिंदे, पोलीस डोंगरे व इतर पोलीस हे कार्य बजावत होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.